उमेद अभियानाचे कॅडर म्हणून घोषित करण्यात यावं आणि त्यांच्या मानधनात वाढ करून त्यांच्या वैयक्तिक खात्यात जमा करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी प्रहारच्या नेतृत्वात आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वर। ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत उमेद अंतर्गत येणाऱ्या महिलांनी भव्य मोर्चा काढत सरकारचं लक्ष आहे मागच्याच महिन्यात डिसेंबर महिन्यात दिवाळी अधिवेशनावर नागपूर असा पंच्याहत्तर किलोमीटरचा आम्ही हा मोर्चा काढला होता आमच्या मागण्या तरी अशा आहेत की उमेदचं जे अभियान आहे महाराष्ट्र शासनाचं त्या उमेद अभियानामध्ये अनेक कॅडर समाविष्ट आहेत त्या सर्व कॅडरचं त्यांचं जसं वर्क आहे ज्या ज त्यांचं त्यां जसं काम आहे तसं कामानुसार त्यां कामा त्यांचा पगारवाढ झाली पाहिजे आणि त्यांची पगारवाढ करून डायरेक्ट पगारवाढ त्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे त्याच्यासोबत त्यांना विमा संरक्षण लागू केलं पाहिजे शासनाने त्यांचा विमा काढला पाहिजे कारण रात्री बेरात्री दिवसाच्या चोवीस तासही या महिला आमच्या काम करत असतात परंतु शासन दीड हजार तीन हजार असं मानधन घेऊन कुठेतरी त्यांची थट्टा करत आहे म्हणून आज या ठिकाणी पुन्हा वर्धा जिल्हाधिकारी कार्यावर हा धडक मोर्चा या ठिकाणी काढण्यात येत आहे आमच्याकडून आणि यानंतरही जर का आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत राज्याचे विकास मंत्री गिरीशजी महाजन यांच्या बंगल्यात घुसून आम्ही हे आंदोलन करू आणि आमच्या मागण्या पूर्ण करू